मान्सून कालावधीतील संभाव्य आपत्तीच्या अनुषंगाने सर्व शासकीय यंत्रणांनी सतर्क राहावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
मान्सून कालावधीत मोठ्या प्रमाणात किंवा मुसळधार पाऊस झाल्यानं पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसंच जिल्ह्यातील मध्यम आणि मोठे पाणी प्रकल्प भरल्यानंतर अतिरिक्त पाणी नदीमध्ये सोडल्यानंतर नदीकाठच्या गावांमध्ये पूर परिस्थिती येऊ शकते. त्या अनुषंगाने सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा, जिल्हा नियंत्रण कक्षाच्या संपर्कात राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मान्सून पूर्वतयारी 2025 आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, महसूल उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, सुमित शिंदे, अमित माळी, भूजलचे वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले तसंच सर्व तहसीलदार, संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. दरम्यान मोठे आणि मध्यम तसंच जिल्ह्यातील सर्व प्रकल्पांचं इन्स्पेक्शन करून आवश्यक ती दुरुस्ती करावी, पाणीसाठे, कालवे, सांडव्यांची आवश्यक दुरुस्ती करून घ्यावी, संभाव्य पूरच्या अनुषंगानं लोकांमध्ये जनजागृती करावी, नागरिकांना प्रथम प्रतिसाद करता दर्जेदार प्रशिक्षण द्यावं, ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे 1039 गावं तसंच 4 नगरपरिषदा यातील जवळपास 15 लाख नागरिकांपर्यंत सूचना दिल्या जाऊ शकतात. या अनुषंगानं पूर्वतयारी करावी असं त्यांनी या बैठकीदरम्यान सूचित केलं. संभाव्य पूरस्थितीमध्ये जिल्ह्यातील 105 गावं येतात. विजेपासून होणारी हानी टाळण्यासाठी नागरिकांनी काय करावं, काय करू नये याबाबत लोकांचं प्रबोधन करावं. आपत्ती व्यवस्थापन समितीनं आपले आराखडे अद्ययावत करावेत अशा सूचनाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या बैठकीदरम्यान दिल्या.